सोलापूर येथील कुंभारीच्या मांडरानावर तीस हजार असंघटित कामगारांच्या हक्कांच्या घरांसाठी पंतप्रधान आवास योजना शहरी अंतर्गत रेनगर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी फेडरेशनच्या माध्यमातून देशातील एकमेव असे अद्वितीय महत्वाकांक्षी व पथदर्शी गृहनिर्माण प्रकल्प उभारण्यात आला या प्रकल्पातील सर्व लाभार्थी हे आर्थिकदृष्ट्या घटकातील असून यांना केंद्र आणि राज्य सरकारच्या सहकार तत्वावर सदनिका बहाल करण्यात आली मात्र प्रकल्प उभारत असताना साठ एकर जमिनीवर जवळजवळ कोटी रुपये शासनामार्फत लाभार्थ्यांवर आकारणी केली होती तसेच अकृषिक सारा व मुद्रांक शुल्काच्या प्रश्नी संस्थेचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडममास्कर यांनी शासन दरबारी तब्बल आठ वर्षांपासून ही आर्थिक तोशिश माफ होण्यासाठी पाठपुरावा पुरावा करत राहिले या संबंधी अनेक वेळा निवेदने शिष्टमंडळाद्वारे चर्चा आंदोलने संबंधित प्रशासकीय अधिकारी मंत्री महोदय यांच्यासोबत बैठका पार पडल्या मात्र निर्णय होण्यास विलंब झाला अखेर गुरुवार आठ मे दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालय येथे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली त्या बैठकीत सोलापूरच्या रेनगर व कॉम्रेड मीनाक्षीताई साने गृह प्रकल्पासाठी अकृषिक सारा मुद्रांक शुल्काबाबत सविस्तर चर्चंती सतरा कोटी रुपये माफ करण्याचा ऐतिहासिक निर्णय या बैठकीत घेण्यात आला त्यामुळे एक रुपयाप्रमाणे प्रति चौरस मीटर मिळाले या देण्याचे रे नगर फेडरेशनच्या वतीने सहर्ष स्वागत करत अभिनंदन केले माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी बहुमोल सहकार्य या केल्यामुळे मंत्री महोदयांच्या प्रति जाहीर कृतज्ञता व्यक्त केली तसेच आमदार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वेळोवेळी या गृहनिर्माण प्रकल्पाला येणारे अडथळे आणि तांत्रिक अडचणी दूर करत बहुमोल सहकार्य केले वेळ प्रसंगी शिष्टाचाराच्या बाहेर जाऊन गरिबांना न्याय देण्याचे औदार्य दाखवले त्याचेही आभार मानले गुरुवार आठ मे रोजी महाराष्ट्र राज्य मंत्रालय येथे सायंकाळी साडेपाच वाजता सोलापूर जिल्हाधिकारी व्ही सी द्वारे अवर सचिव महसूल व वन विभाग सह जिल्हा निबंधक वर्ग एक तथा मुद्रांक जिल्हाधिकारी सोलापूर हे व्ही सी द्वारे उपविभागीय अधिकारी सोलापूर दोन माजी आमदार नरसय्या अडम मास्टर कॉम्रेड नलिनताई कलबुर्गी विकासक अंकुर पंधे मेहुल मुळे दाऊद शेख नरेश दुकाणी संदीप झाकणी यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली या बैठकीत घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याकरता रीतसर अकृषिक सारा व मुद्रांक शुल्क माफ करण्यासाठी जिल्हाधिकारी सोलापूर यांच्याकडून प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश दिले त्या अनुषंगाने मे रोजी जिल्हाधिकारी यांनी रेनगर फेडरेशनचे अकृषिक सारा आणि कॉम्रेड मीनाक्षीताई साने गृह प्रकल्पाचे मुद्रांक शुल्क व नोंदणी शुल्कात योग्य ती सवलत देण्यासंबंधी प्रस्ताव पाठवले दोन हजार दहापासून आम्ही सुरुवात केली आणि त्याला दोन हजार एकोणीसमध्ये मुक्त स्वरूप आलेलं आहे आता पंधरा हजार घर सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीसला अर्पण केलेलं आहे राहिलेले पंधरा हजार घर या डिसेंबर अखेरपर्यंत असंघटित कामगारांना द्यायचं आहे त्यामधली सगळ्यात मोठे अडचण शर्तीच्या काही जमिनी होत्या विनामीच्या काही जमीन होत्या असं जवळजवळ साठ एकर जागा गेले सात आठ वर्षापासून या जमिनीला विना मोबदला ती जमीन आमच्याकडे द्या अशी मागणी आम्ही करत होतो परंतु निर्णय लागला नाही शेवटी सरकारने सतरा कोटी रुपये भरा अशा पद्धतीचा त्यांनी फथवा काढला म्हणून याबद्दल राज्याचे महसूल मंत्री नामदार बावनकुळे यांचं मुंबईमध्ये दोन तीनदा मी भेट घेतली त्यांनी आठ एप्रिलला मंत्रालयामध्ये बैठक लावलं या बैठकीला शासनाचे अधिकारी सोलापूरचे जिल्हाधिकारी आणि संबंधित अधिकारी आणि रेनगरचे पदाधिकारी मी हजर होतो त्या बैठकीमध्ये महसूलमंत्री बावनकुळे साहेबांनी साठ एकर जागा केवळ एक रुपये चौरस मीटरच्या दराने देण्याचा निर्णय घोषित केला त्याच पद्धतीनं रेनगरला अकृषित म्हणून जे जवळजवळ आठ नऊ लाख थकबाकी होती ती माफ करून अकृषितमधून सुद्धा कायमचे शुटकरा त्यांनी केले त्याच पद्धतीनं मीनाक्षीचे घरं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अठरा ऑगस्ट दोन हजार पंधराला पंधराशे ब्याण्णव घरं लोकांना दिलं त्यावेळेपासून स्टॅम्प ड्युटीचा प्रश्न शासनापुढे होता अनेकदा महसूल मंत्र्याकडे गेलो परंतु निर्णय लागत होता कारण प्रत्येक एक माणसाला एका घराच्या पाठीमागे तीस ते पस्तीस हजार रुपये स्टॅम्प ड्युटी भरावं लागत होतं तर या आठ तारखेच्या मीटिंगमध्ये बावनकुळे साहेबांनी रेनगरप्रमाणे एक हजार रुपये स्टॅम्प ड्युटीप्रमाणे मीनाक्षीची स्टॅम्प ड्युटीचा प्रश्न निकाली लावला एक ऐतिहासिक निर्णय त्यांनी रेनगरमध्ये दिलेला आहे त्याबद्दल नगरच्या सर्व श्रमिकाच्या वतीने मी जाहीर अभिनंदन करतो आणि त्यांना अशाच पद्धतीचं सहकार्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो हे प्रकरण पूर्ण होईपर्यंत हे सर्व सरकार केंद्र आणि राज्य आमच्याबरोबर राहील अशा पद्धतीची अपेक्षा मी व्यक्त करत आहे